शेत जमीन मोजणी प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पाडावी याकरिता गंगाराम केरू भाबड, मुक्काम पोस्ट चास, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, शेती गट क्रमांक 79. संबंधित शेतकरी यांच्या माहितीप्रमाणे गंगाराम केरू भाबड यांनी भूमी अभिलेख सिन्नर कार्यालयात अर्ज केला होता. सदर अर्जाच्या अनुषंगाने दिनांक 16 जुलै 2025 रोजी भूमी अभिलेख अधिकारी अक्षय कदम यांनी रोवर यंत्राच्या साहाय्याने मोजणी केली. सदर मोजणी करताना लगतच्या सर्वेची मोजणी करून मोजणीप्रमाणे दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी हद्द निश्चितीसाठी मौजे चास येथील गट नंबर 79 हद्द खुणा निश्चित करण्यासाठी आले होते. सदर शेतकऱ्याने 2016चा नकाशा दाखविला, तेव्हा बाजूचे शेतकरी गट नंबर 78 सूर्यभान गोपाळा खैरनार यांची व गट नंबर 79 सदर शेतकऱ्यांची सोबत मोजणी अधिकारी मिठे यांनी केली होती व एकाच दिवशी दोन्ही गटाच्या हद्द पुन्हा निश्चित केल्या होत्या. परंतु गट क्रमांक 78चे मालक सूर्यभान गोपाळा खैरनार यांनी पुन्हा भूमी अभिलेख कार्यालयाकडे मोजणीसाठी अर्ज केला व मोजणी केली. नंतर केलेल्या मोजणीमध्ये अगोदरच्या दिलेल्या हद्द बदलल्या गेल्या. या हद्द बदल्यामुळे सदर शेतकऱ्याने भूमी अभिलेख कार्यालयाकडे पुन्हा अति तातडीसाठी मोजणी अर्ज केला व 16 जुलै 2025 रोजी मोजणीसाठी अधिकारी आले. मोजणी पूर्ण झाल्यानंतर दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी हद्द खुणा कायम करण्यासाठी आले असता मोजणीत तफावत वाटल्याने मोजणी अधिकारी अक्षय कदम यांनी पुन्हा आजूबाजूच्या क्षेत्राची मोजणी केली. आजूबाजूची क्षेत्र मोजणी करताना पुढील साक्षीदार व आजूबाजूचे ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये दीपक सूर्यभान खैरनार, सूर्यभान गोपाळा खैरनार, चंद्रकांत गोपाळा खैरनार, राजेंद्र रावसाहेब खैरनार, अरुण रामनाथ खैरनार, कचरू यादव खैरनार, दगडू निवृत्ती खैरनार, शशिकांत बारकू खैरनार, अशोक बाबूराव भाबड, वाल्मिक मारुती भाबड, दीपक गंगाराम भाबड, सुदाम लक्ष्मण भाबड, राजेंद्र गंगाराम भाबड, संजय लक्ष्मण भाबड, गोरक्षनाथ उघडे, मीननाथ खैरनार, वाळीबा गीते आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
आपण आलेलो आहोत चास येथील गोपालदारा रोडला. हे क्षेत्र आता मोजणी सुरू आहे. या आहेत शेतीचे मालक शेतकरी गंगाराम कारभारी भाबड, केरू भाबड, सॉरी, गंगाराम केरू भाबड. तर यांच्या क्षेत्राची आता मोजणी सुरू आहे. नक्की काय विषय आहे आणि काय बाब आहे आणि कशामुळे या ठिकाणी आपल्या SCN news चॅनलला बोलवलेलं आहे, आपण जाणून घेऊया प्रतिक्रिया. काय सांगाल दादा नेमकं?
नमस्कार.
जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांचा मी पुतण्या आहे. आमचं जे क्षेत्र आहे 2016मध्ये आम्ही इथे गावकीचा रस्ता गेल्याने मोजणी केली होती. आमचे जे शेजारी आहे गट नंबर 78 यांचे आणि आमचे 79 दोन्हीही मोजणीसोबत झालेली आहे. त्यावेळेस एक मध्ये हद्द दिलेली होती, पण त्यानंतर गट नंबर 78वाल्यांनी परत मोजणी केली आणि हा जी हद्द आहे ती परत सरकलेली आहे. तर यावरती आक्षेप म्हणून आम्ही परत मोजणी केली असता आम्हाला जो नवीन नंबर येत आहे किंवा जी हद्द येत आहे ती मान्य नाही. त्यासाठी आम्ही परत त्यांच्या जे मोजणी अधिकारी आलेले त्यांच्याकडे तसं अपील करत आहोत किंवा अर्ज करत आहोत आणि त्यांना आम्ही तशी विनंती केली, त्याप्रमाणे ते शेजारचा जो गट नंबर 78 आहे त्यांची मोजणी करत आहे. आम्हाला भूमी अभिलेख खात्याला ही विनंती आहे की त्यांनी आमच्या विनंतीप्रमाणे जे क्षेत्र आमचं आहे ते व्यवस्थित करून द्यावं.
या ठिकाणी दुसरे शेतकरी आपण बघू शकता, खाली या ठिकाणी दगड काढलेला आहे, इथं नंबर आहे त्यांचा जुना. तर त्यांचं काय म्हणणं आहे नक्की ते ऐकून घेऊ आपण. बोला, तुमचं नाव सांगा.
राजेंद्र रावसाहेब खैरनार, 89चा किती तीन कद 89चा ब हा गट नंबर आहे. तर ह्या गट नंबर लगत 78 गट नंबरच्या लगत आम्ही जो हा रस्त्याच्या कडेला जो नंबर काढलेला आहे तर तो जुना नंबर आहे, पूर्वीचा नंबर आहे. तर या पूर्वीच्या नंबरच्या वरती हद्द दाखवत आहे ते. आता जे नवीन मोजणी झालेली 78 गट नंबरची, तर ते आम्हाला बोलत आहे का तुमच्या वावरामध्ये आम्ही येतोय, तर आम्ही हा रस्त्यातला पूर्वीचा नंबर हा खोदून काढलेला आहे आणि आम्ही लाईव्ह तुम्हाला या नंबर दाखवतोय, रस्त्याच्या कसे बाजूला आहे तो नंबर. हां, गट नंबर 89, 89चा आणि 78 गट नंबरच्या लगत असं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
या ठिकाणी मोजणी अधिकाऱ्यांनी पंचनामा करून पंचनाम्याची एक प्रत शेतकऱ्यांकडे दिलेली आहे. आपण त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया नक्की पंचनाम्यामध्ये साहेबांनी काय लिहून दिलेलं आहे, त्यांनी त्यांच्या पंचनाम्यात काय उल्लेख केलेला आहे. साहेब, काय सांगाल नक्की पंचनाम्यात काय साहेबांनी सांगितलेलं आहे, जरा सांगा जरा.
मी पंचनामा वाचून दाखवतो. भूकरमापक सिन्नर यांचे समोर आम्ही खालील सह्या करणार अर्जदार व पंचलोक कारणे विचारलेवरून पंचनामा लिहून देतो की अर्जदार श्री गंगाराम केरू भाबड, राहणार चास, तालुका सिन्नर यांनी त्यांचे मौजे चास येथील गट नंबर 79ची हद्द कायम करणे कामी केलेली मोजणी अर्जानुसार उप अधीक्षक कार्यालयाने मोजणी कामी तारीख नेमली व त्यानुसार आगाऊ मुदतीच्या नोटिसीने कळवून आपण 16/7/2025 रोजी प्रत्यक्ष गावी जागेवर जाऊन गटात येऊन मोजणी काम केले.
परंतु हद्दी खुणा दाखविता आल्या नाही. तरी आज दिनांक 13/8/2025 रोजी प्रत्यक्ष गावी जागेवर गटात मोजणी कामी आलात व आवश्यक त्या शेजारील सर्वे नंबरचे वहिवाटी बांधावर कॉर्स मशीनच्या सहाय्याने मोजणी काम पूर्ण केले. अभिलेखाच्या तांत्रिक अडचणीमुळे हद्दी खुणा दाखविता आल्या नाहीत, तरी पुढील तारीख नेमून हद्दी खुणा दाखविता येतील अशी प्रत्यक्ष समज दिली असे सदरचा पंचनामा प्रत्यक्ष गटात बसून लिहिला आहे आणि खाली अर्जदार आणि त्यांच्या सह्या.